पायात घालण्यासाठी माझ्याकडे शूजही नव्हते जेव्हा मी पहिल्या नॅशनलला चाललेले. तुमची घरची परिस्थिती आहे म्हणूनच तुम्ही पुढे जाल असंही नाही. तुम्ही कष्ट केल्यानंतर तुम्हाला ती जागा मिळणं. 2015ला माझं लग्न झालं होतं आणि काही कारणास्तव जरा हे झाल्यामुळं आम्ही 2022ला विभक्त झालो. वडील माझे 2016ला गेले. त्यानंतर आईची जबाबदारी पूर्ण माझ्यावर. आईला कॅन्सर डिटेक्ट झाला, त्यामुळे मी पूर्ण कोलॅप्स झालेले. माझ्या पुढं काहीच म्हणजे पूर्ण ब्लँक झालेले, काहीच नव्हतं, पूर्ण अंधार की आता मी करू तरी काय. मी स्टडी रूम लावली नव्हती, जे काय ते तिच्या समोरच बसून अभ्यास करायची. एक्झामच्या आधीच एक 15-20 दिवस आई हे झाली. पण आज एवढं मोठं यश आहे आणि दोघंही नाही आहेत, त्याची कुठेतरी खंत आहेच मनात. मोठा रिझल्ट आलेला आहे, आज गॅझेटेड पोस्ट मिळालेले आहे. पण मी पहिला कॉल जसं प्रत्येकजण आपल्या आई वडिलांना करतात तसा माझ्याकडं काही दोघांपैकी एकही ऑप्शन नव्हता की मी कोणाला सांगू रिझल्ट.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. MPSC मार्फत घेतल्या गेलेला तालुका क्रीडा अधिकारी या परीक्षेमधून 6व्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या आणि EWS प्रवर्गातून प्रथम क्रमांकाने निवड झालेल्या स्नेहल चौगुले मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, आपलं वास्तव कट्ट्यावरती स्वागत. मॅडमला तालुका क्रीडा अधिकारी ही गॅजेटेड Class 1 post मिळालेली आहे. आणि मॅडमविषयी सांगायचं झालं तर मॅडमच्या आई आणि वडील हे दोघेही त्यांच्या अभ्यासा प्रवासामध्येच त्यांना सोडून गेलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी पचवत त्यांनी अभ्यास केला. मॅडम नॅशनल प्लेअर आहेत आणि मॅडमनी 6 वेळा व्हॉलीबॉलमध्ये नॅशनल लेवलला पार्टिसिपेट केलेलं आहे आणि एकंदरीतच त्यांचा खेळातील अनुभव असेल आणि स्पर्धा परीक्षेतील अनुभव या विषयावरती आपण बोलणार आहोत. मॅडमचा जो काही खडतर प्रवास आहे याच्यावरती आपण बोलणार आहोतच, परंतु एक खेळाची आवड आणि स्पर्धा परीक्षेतील आवड या सगळ्या गोष्टी आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. निश्चितच हा प्रवास काही सोपा नव्हता, कारण एक खेळाडूच्या आयुष्यामध्ये नेहमी संघर्ष असतो आणि त्याच्यात तुमचा संघर्ष वाढतच गेला.
खरंच.
तुमचे वडील तुम्हाला सोडून गेले, आई सोडून गेले, तुमचं लग्न झालं, त्याच्यातून तुम्हाला विभक्त व्हावं लागलं. एकंदरीत या सगळ्या गोष्टींवरती मात करत तुम्ही आज गॅजेटेड Class 1 पदी तुमची निवड झालेली आहे. ज्या क्षेत्रात तुम्ही जे क्षेत्र तुम्ही निवडलं त्या क्षेत्रात काम करण्याची संधी तुम्हाला मिळते. एकंदरीत या सगळ्या गोष्टींकडे आपण येऊयात, परंतु तुमचा प्रवास जाणून घेणं गरजेचं आहे, कारण तुम्ही लहानपणापासूनच या क्षेत्रात आहात. व्हॉलीबॉल हा तुमचा गेम आहे. काय सांगाल, तुमचं कसं बालपण कसं गेलं आणि खेळाची आवड कशी निर्माण झाली?
खेळाची आवड म्हणजे शाळेत असल्यापासूनच, म्हणजे 7वी 8वीपासूनच मी स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट व्हायचं ठरवलेलं. फॅमिली बॅकग्राऊंड थोडं रेसलिंगचं असल्यामुळं आवड तर आधीपासून होती, घरातून पण सपोर्ट होता. असं नव्हतं की त्या काळी प्रत्येक मुलींना सपोर्ट मिळेल असं तो काळ नव्हता. तर त्या काळात सुद्धा आई-वडिलांनी खूप भरपूर सपोर्ट दिला आणि मग शाळेपासूनच मी व्हॉलीबॉल गेममध्ये पार्टिसिपेट केलं. तर एक 2 वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर मी पहिल्यांदाच 9वीत असल्यावरती स्टेटला माझं सिलेक्शन झालं. स्टेटला सिलेक्शन झाल्यानंतर 10वीत गेल्यानंतर माझं पहिलं नॅशनल होतं.
पहिलं नॅशनल काही कारणास्तव झालंच नाही. जे माझं पहिलं आयुष्यातलं होतं ते झालंच नाही. मग परत 11वीला गेल्यानंतर कॉलेजमध्ये पहिलं नॅशनल मी खेळले. तर हा खेळाचा प्रवास झाला. पण घरची परिस्थिती इतकी अत्यंत नाजूक असल्यामुळं स्पोर्ट्सला पण एवढा स्कोप मिळेल किंवा स्पोर्ट्सचे इक्विपमेंट, इवन पायात घालण्यासाठी माझ्याकडे शूजही नव्हते जेव्हा मी पहिल्या नॅशनलला चाललेले. मी एका फ्रेंडकडून घेतले, मग मी नॅशनलला गेले. कारण वडील जॉब वगैरे काही बॅकग्राऊंड नसल्यामुळं, जे काय आहे ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये असल्यामुळं एवढंही फायनान्शियल नव्हतं. तर ते करत करत मी आज 6 नॅशनल खेळलेली आहे. परत एक 22-23 स्टेट लेवलला मला सिल्वर गोल्ड मेडल आहेच आहे. 2-3 अवॉर्ड आहेत. आणि खेळातच करिअर करायचं ठरवलं होतं की खेळातूनच आपण आपल्यासारखे अनेक खेळाडू घडवू शकतो असं वाटत होतं. त्यातच ही ॲड आली होती 2022ची. तर फॉर्म भरला, पण गॅझेटेड असल्यामुळे वाटलं होतं की होईल नाही होईल, पण झालं फायनली.
पण ज्यावेळेस तुम्ही व्हॉलीबॉल खेळत होतात, आधी विचार केला होता कधी स्पर्धा परीक्षेकडे आपण येऊ म्हणून?
नाही, असा आधी कधीच विचार नव्हता केला आणि तेवढा अवेअरनेस पण नव्हता की स्पर्धा परीक्षांचा असं काही.
पण ज्यावेळेस तुम्ही सांगता घरची परिस्थिती पण तुमची अशी नव्हती की खूप मोठ्या लेवलला जाऊन तुम्ही खेळू शकता, परंतु ज्यावेळेस तुम्ही 6 नॅशनल खेळलात तो प्रवास कसा होता तुमचा?
घरची परिस्थिती नव्हतीच, म्हणजे काहीच नव्हती. 6 नॅशनल म्हणजे गेम माझा खूप म्हणजे त्या लेवलचा होता. असं नाहीये की तुमची घरची परिस्थिती आहे म्हणूनच तुम्ही पुढे जाल असंही नाही. तुम्ही कष्ट केल्यानंतर तुम्हाला ती जागा मिळणं आहेच. आणि माझा त्यात टीम इव्हेंट होता, इंडिव्हिज्युअल नव्हता. सो जे काही टीम वर्क करेल तसंच तुम्ही पुढे जाल.
बरोबर.
हां, तर गेम चांगला असल्यामुळे मला तो चान्स मिळाला खेळण्याचा आणि आज <laughs>
वाटलं होतं तुम्हाला की आज जे तुम्हाला तालुका क्रीडा अधिकारी ही पोस्ट मिळाली, वाटलं होतं मिळेल किंवा कधी असं विचार केला होता की आपण या पदावरती जाऊन बसू? कारण तुम्ही गेम खेळत होतात तर तुम्हाला तालुका क्रीडा अधिकारी हे पद माहिती असणार, ही पदं सगळी तुम्हाला माहिती असेल, असं कधी वाटलं होतं की आपण या ठिकाणी जाऊ?
असं आधी वाटलं नव्हतं, कारण आधी मी प्रायव्हेट सेक्टरला जॉब करत होते. स्कूलमध्ये फिजिकल टीचर म्हणून होते. सो इकडे स्पर्धा परीक्षेकडे येण्याचं असं काही माझं आधी हेच नव्हतं. जे काय ते प्रायव्हेट जॉबमध्येच करायचं होतं. पण नंतर बरेच इन्सिडेंट असे झाले आयुष्यात की तिथं टर्निंग पॉईंट झाला की वाटलं की आता आपण काहीतरी स्वतःच्या ह्याच्यावर केलं पाहिजे. मग इकडे टर्न झाले मी, नाहीतर आधी असं काहीच वाटलं नव्हतं.
काय होतं असं टर्निंग पॉईंटचे इन्सिडेन्स काय?
<laughs> 2015ला माझं लग्न झालं होतं आणि काही कारणास्तव जरा हे झाल्यामुळं आम्ही 2022ला विभक्त झालो. तेव्हा मी असं ठरवलं 2020ला की अरे आपल्या हातात आता काहीच नाही आहे आणि आपण करू तरी काय शकतो. फॅमिली बॅकग्राऊंड पण माझं स्ट्रॉंग नव्हतं. तेव्हा असं ठरवलं की नाही आता आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी अभ्यासाकडे वळले आणि मग अभ्यास कॉन्स्टंट 3 वर्ष केल्यानंतर 3 वर्षांनी मिळालेलं यश आहे.
बरं.
नाही, तुम्ही विभक्त झाल्याच्या नंतर एकतर आईवडिलांचं स्वप्न असतं लग्न, त्याच्यानंतर त्यांची जबाबदारी बऱ्यापैकी संपते.
हां.
तुम्ही परत आलात, तुमचा गेम पण तुम्हाला पाहायचा होता आणि तुम्हाला अभ्यासही करायचा होता, मग हे कसं मॅनेज केलं?
हो. मॅनेज म्हणजे गेम तर मी आधीच बंद केला होता जेव्हा मी टीचिंग फील्डमध्ये होते.
अच्छा, ओके.
त्यानंतर मग फक्त अभ्यासच करत होते. पण फॅमिली, वडील माझे 2016ला गेले. त्यानंतर आईची जबाबदारी पूर्ण माझ्यावर, कारण भाऊ प्रायव्हेट सेक्टरला जॉबला होता. तर त्याला ते फॅमिली, त्याची फॅमिली ते सांभाळून आईची काळजी घेणं तेवढं हे होत नव्हतं. मग मी आईला इकडेच घेऊन आले होते.
म्हणजे तुम्ही अभ्यासाला पुण्यात आलात त्यावेळेस आईला घेऊन आला सोबत?
हां, मी अभ्यासाला पुण्यात आल्यानंतर आईला घेऊन आले होते.
अच्छा, मग कशा पद्धतीने अभ्यास चालायचा तुमचा पुण्यात?
पुण्यात 2020ला मी पहिला अटेम्प्ट दिला होता प्री. ती माझी पहिली प्री क्लिअर झाली. पहिली मेन्स होती PSIची.
ओके.
PSI मेन्सला मी क्वालिफाय झाले. पण PSI mains 3 महिन्यांवरती होते आणि त्याच्या आधी आईला कॅन्सर डिटेक्ट झाला. त्यामुळे मी पूर्ण कोलॅप्स झालेले. माझ्या पुढं काहीच म्हणजे पूर्ण ब्लँक झालेले, काहीच नव्हतं, पूर्ण अंधार की आता मी करू तरी काय. कारण 4 स्टेजचा कॅन्सर होता. त्यातून आई कव्हर होणं हे शक्य नव्हतं. हे सगळ्यांनाच माहिती होतं की कव्हर होणं शक्यच नाहीये. पण मला माहिती होतं की जे काय आहे ते मी आईसमोर बसून निदान तेवढं तरी देऊ शकते, अभ्यास तरी करू शकते. म्हणून मी आईला घेऊन इकडं आले होते आणि समोर तिच्या बसून मी अभ्यास केला. मी स्टडी रूम लावली नव्हती. जे काय ते तिच्या समोरच बसून अभ्यास करायची. डॉक्टरांनी सांगितलं होतं की आता आई फक्त 6 ते 7 महिनेच राहील म्हणून. पण त्या माइंडसेटनी मी कुठेही न डगमगता, कुठेही हे न होता मी अभ्यास केला. माझा 100% मी दिला. पण झालं असं की एक्झामच्या आधीच एक 15-20 दिवस आई हे झाली आणि ही एक्झाम बरोबर 15 दिवसांनी होती. तरी पण मी एक्झाम दिली, रिझल्ट चांगला आला आणि आज हे व्यवस्थित.
नाही, खरंच हे एवढं सोपं नाही आहे, कारण एकतर लग्न झालं, सगळ्यात मोठी गोष्ट असती मुलीसाठी, त्याच्यातून तुम्हाला विभक्त व्हावं लागलं.
हां, खरंच. खरंच.
2016ला वडील सोडून गेले, त्याच्यानंतर आईची जबाबदारी, त्यात आईला कॅन्सर झाला हे तुम्हाला कळलं, त्याच्यातून सावरून तुम्ही त्यांच्यासमोर बसून अभ्यास केला, सांभाळला आणि परीक्षेच्या आधी त्या गेल्या.
हो.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना हे यश मिळवणं हे एवढी सोपी गोष्ट नाही, कारण आज छोट्या छोट्या संकटांमुळे किंवा छोट्या छोट्या संकटांना दोष देत विद्यार्थी सगळं खापर त्या संकटांवरती फोडत असतात आणि या क्षेत्रातून बाहेर पडतात किंवा अपयशाचं खापर त्या संकटावर फोडलं जातं.
हो. हो. बरोबर.
परंतु तुम्ही तसं न करता तुम्ही या यशापर्यंत आलात.
हं.
खरंच म्हणजे ही साधी गोष्ट नाही आहे आणि तुमची जी काही मेहनत आहे हे निश्चितच जे कोणी इंटरव्ह्यू पाहत असतील त्यांच्यासाठी प्रेरणा देणारी ठरेल.
नाही, हो. हं.
पण ह्या सगळ्या याच्यामध्ये मानसिकता तुमची टिकून ठेवणं खूप अवघड होतं, पण तुम्ही ते केलं. कशा पद्धतीने तुम्ही मानसिकतेवरती काम केलं आणि अभ्यास कसा करत होता?
मानसिकता म्हणजे डॉक्टरांनी जे असेल ते क्लिअर सांगितलंच होतं. मला माहिती होतं आता आईला सेव्ह तर मी करू शकणार नाही, आई थोड्या दिवसांनी जाणार आहे, मला माझ्या मनाला मी घालून घेतलं की की आई आता नाही राहणार आहे. त्या माइंडसेटने अभ्यास म्हणजे माझ्याकडं आई गेली तर माझ्याकडे दुसरं काही होप्सच नव्हते आणि जे काही होप होते ती आईच होती. ती गेल्यानंतर मी काय करू हा माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न होता की आई गेल्यानंतर मी काय करेल. सो मला मला स्वतःला सिद्ध करायचंच होतं. आईची इच्छा होती की मी पोस्ट काढावी, आई वडिलांची पहिल्यापासूनच इच्छा होती. जे आधी नाही करू शकले ते नंतर करायचं मला संधी दिलीच होती. त्या संधीचं सोनं करणं मला होतंच, भागच होतं आणि ते मी केलं, त्याचा मला अभिमान आहेच. पण आज एवढं मोठं यश आहे आणि दोघंही नाही आहेत, त्याची कुठेतरी खंत आहेच मनात.
निश्चितच, कारण हे यश जरी तुम्ही मिळवलेलं असेल तरी ते यश ज्यांना अपेक्षित होतं किंवा ज्यांनी ते स्वप्न पाहिले होते ते यश पाहण्यासाठी ते नव्हते अर्थातच. पण चला, कुठेतरी एक तुमच्या मनाला तरी ती शांती मिळेल की त्यांचं जे स्वप्न होतं ते तुम्ही पूर्ण करू शकलात. आज ते हे यश पाहायला नाहीत, परंतु कुठून तरी ते तुमचं यश निश्चित पाहत असतील. नक्कीच मॅडम, ह्या सगळ्या गोष्टी पचवणं एवढं सोपं नसतं, पण तुम्ही त्या पचवताय. पण ठीक आहे, चला आता एक स्वप्न त्यांचं तुम्ही पूर्ण केलं आहे.
खरंय.
हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मेहनत तर बाकी सगळ्याच गोष्टीची करावं लागली, बऱ्याच गोष्टींना तुम्हाला फेस करावं लागेल. पण यातला एक पार्ट होता अभ्यास, आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही तुमच्या आईसमोर बसून तुम्ही अभ्यास केला.
हो.
मग कशा पद्धतीने अभ्यास करायचा तुम्ही, कशी स्ट्रॅटेजी कशी असायची तुमची?
एकतर मी क्लासेसमध्ये इंटिग्रेटेड बॅचेस नाही केलेला, सब्जेक्ट वाईज लावले होते. तर शेड्यूल असं होतं की क्लास असेल तर दिवसभरात 2च क्लास लावलेले. 2 क्लास केल्यानंतर दिवसभर मी कंटिन्यू रिडिंगमध्येच असायची. मग PYQ असतील किंवा मागे जे काही क्वेश्चन विचारलेले किंवा आता सध्या लेटेस्ट करंटमध्ये. सो टाइम बनवला होता की 10 दिवस एका विषयाला द्यायचे. हिस्ट्री घेतला तर 10 दिवस हिस्ट्री, मग त्याच्या आत्तापर्यंत आलेले PYQ किंवा हिस्ट्रीवरती ओव्हरऑल ते इंडियन हिस्ट्री, मॉडर्न हिस्ट्री जे काय असेल ते सगळं. सो असं शेड्यूल बनवलेलं.
अच्छा, आणि ज्यावेळेस तुम्ही पुण्यात आलात अभ्यासासाठी, त्याच्या आधी माहिती होत तुम्हाला सगळ्या गोष्टी की अभ्यास काय करायचा आहे, कशा पद्धतीने केला पाहिजे, बुक्स कुठले असतात, काय आयडिया होती?
नाही, पहिलं पुण्यात आल्यानंतर मला काही आयडिया नव्हती. फक्त एवढंच होतं की मला अभ्यास करायचा आहे, पण योग्य दिशा मिळालेली नव्हती की मला कसा करायचा आहे. मग पहिली प्री आल्यानंतर पहिली प्री माझी क्लिअर झाली, कारण पहिल्या प्रीचा कट ऑफ तसाही एवढाही नव्हता लागला. ती प्री क्लिअर झाली. मग नंतर आयडिया येत गेली की माझं चुकतंय कुठं, ह्याचं मी अनालिसिस केलं की अरे हां, इथं मी कमी पडतेय. कारण मॅथ्स रिझनिंग हे सब्जेक्ट कसं बॅकग्राऊंड माझं आर्ट्स होतं, सायन्सचं काही बॅकग्राऊंड नव्हतं, त्यामुळे तिथं कमी पडत होते. तर तिथं मी पूर्ण माझा 100% दिला. क्लासेस करून मी तिथे टाइम दिला जास्त, जे वीक आहे त्याच्यावर जास्त काम केलं आणि ते
ओके, काय बरं तुम्ही सांगताय आता क्लासेस केल्यामुळे तुम्हाला फायदा झाला.
हं, हं.
मी बऱ्यापैकी इंटरव्ह्यूमध्ये अधिकाऱ्यांना विचारत असतो क्लासेस लावलंच पाहिजेत का?
हं. हां.
कारण बरेच विद्यार्थी आले की क्लासेस लावून मोकळे होतात.
हं, हं.
हे संमिश्र उत्तर असतं. तुमचं काय अनुभव आहे त्याच्यावरती?
क्लासेस लावणं योग्य म्हणजे कसं, आता ते डिपेंड करतं की योग्य सिलेबस काय आहे, कारण आपल्याला आवाका नसतो सिलेबसचा किती आहे. तर मला असं वाटतं की क्लासेस थ्रू तेवढी आयडिया येते की अरे हां, क्लासेस केल्यानंतर आम्हाला हे करायचं आहे, हे कळतं. सेल्फ रिडिंग केल्यावरती आपण कंटिन्युअस जे पहिल्या पानापासून लास्टच्या पानापर्यंत जे वाचत असतो ते कुठेतरी क्लासेसमुळे थोडं गायडन्स प्रॉपर मिळतो असं वाटतं मला.
अगदी. आणि या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही सांगितलं की तुम्ही PSIची पण परीक्षा देतो.
हो.
कुठल्या कुठल्या परीक्षा देत होता तुम्ही?
मी पहिली PSI दिली मेन्स, त्यानंतर टॅक्स असिस्टंट दिली, 21-22 दोन्ही टॅक्स असिस्टंटला होते. ह्या वर्षीच क्लर्क मेन्स क्लिअर झाले, पण ह्या एक्झाममुळे मी तिकडे टायपिंग स्किल टेस्टला गेले नाही.
ओके, चला, एका विद्यार्थ्याचं कल्याण केलं तुम्ही.
तर असं <laughs> तर एवढा एक्झाम दिलेल्या आहेत मेन्स.
आणि जर आत्ता या परीक्षेमध्ये रिझल्ट आला नसता, दुसरे कुठले रिझल्ट होते तुमच्या हातात?
हां, 2000 हा ह्या परीक्षेचं सोडून माझ्या 2023च्या पण इंटरव्ह्यूला मी क्वालिफाय आहे. तर हा रिझल्ट येणार हे मला माहीतच होतं, कारण हायेस्ट मी होतेच, टॉप म्हणजे चांगले मार्क्स होते, त्यामुळे वाटत होतं की मी असणारच आहे इन.
ओके
तर 23चाही रिझल्ट माझ्या हातात आहे, म्हणजे अजून इंटरव्ह्यू राहिलाय, तर तोही इंटरव्ह्यू आहे हातात.
ओके, म्हणजे त्याचा काही विषय नसेल, म्हणजे आणखी एका विद्यार्थ्याचं कल्याण करताय तुम्ही.
त्याचा काहीच नाही. <laughs> नक्कीच.
ठीक आहे. तुमचा इंटरव्ह्यू ज्यावेळेस झाला, मला वाटतं ज्या दिवशी इंटरव्ह्यू झाला त्या दिवशी तुमचा रिझल्ट लागला.
हां, बरोबर.
कोण होतं? इंटरव्ह्यू कसा झाला तुमचा?
इंटरव्ह्यूला रजनीश सेठ सर होते, पोलीस महासंचालक, त्यांचंच पॅनल होतं. तर इंटरव्ह्यू माझा म्हणजे आधी मला प्रेशर होतं की अरे इंटरव्ह्यू असतो, फार टेन्शनमध्ये होते मी की इंटरव्ह्यू कसं, पहिलाच इंटरव्ह्यू आयोगाचा होता माझा.
पहिलाच इंटरव्ह्यू होता. ओके.
तर असं प्रेशर होतं की आता कसा जाईल काय जाईल, पण आतमध्ये गेल्यानंतर एकदम मी नॉर्मल झाले की, कारण स्पोर्ट्सचेच क्वेश्चन आले मला समोरून आणि त्या सगळ्यांची उत्तरं मी अगदी प्रॉपर दिली, त्यामुळे इंटरव्ह्यू असं एवढं प्रेशर घेण्यासारखा असा नाही झाला. चांगलं रिझल्ट म्हणजे इंटरव्ह्यू मी लास्टला होते 39व्या नंबरला.
आणि रिझल्टही त्याच दिवशी लागला.
एक तासाभरात मी बाहेर आल्यानंतर स्टँडवरती थांबलेले तेव्हाच रिझल्ट आला, म्हणजे एक तासा दीड तासात रिझल्ट आलेला आहे.
म्हणजे काय भावना होत्या त्यावेळेस?
त्यावेळी असं वाटलं की म्हणजे अरे आता म्हणजे झालं फुल, माझा संघर्ष संपला, हे मला तिथं हे झालं. पण प्रश्न असा पडला की आता माझा एवढा मोठा रिझल्ट आलेला आहे, आज गॅझेटेड पोस्ट मिळालेली आहे, पण मी पहिला कॉल जसं प्रत्येकजण आपल्या आई वडिलांना करतात तसा माझ्याकडं काही दोघांपैकी एकही ऑप्शन नव्हता की मी कोणाला सांगू रिझल्ट. तिथं मी 10-15 मिनिटं थांबले, रडले, खूप रडले की एवढं मोठं आज यश मिळाले पण दोघंही नाही आहेत. मग मी पहिला माझ्या भावाला फोन केला, कारण आई वडिलांनंतर सगळा सपोर्ट जे काय असेल ते त्यांनीच केलेलं आहे. त्यामुळे पहिला कॉल मी त्याला केला आणि सांगितलं की झालंय म्हणून, आता मी झालेली आहे आणि आता मी सुटले, हा माझं पहिलं वाक्य होतं. तर आनंद नक्कीच आहे घरच्यांनाही म्हणून.
निश्चितच, कारण संघर्ष त्याच्या मागचा तेवढा मोठा होता.
खरंय, खरंय. हो,
आणि अर्थातच ह्या सगळ्या गोष्टी मी वारंवार सांगतो की पचवणं खूप अवघड आहे.
अवघड आहे. हो,
ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कोल्हापूरमध्ये भरपूर स्पोर्ट चं महत्त्व आहे आणि लोक तिकडे असतात, ज्यावेळेस तुम्ही एक महिला या स्पोर्टकडे जाते त्यावेळेस कुटुंबाचा असेल किंवा समाजाचा, कुटुंबाला वाटत असतं की आमची मुलगी काहीतरी मोठं करेल, पण ज्यावेळेस समाज एका मुलीकडे पाहत असतो की हे खेळून काय करणार आहे, काय दिवे लावणार आहे, हे ऐकायला भेटतं.
आहेच. हो, हो. हं. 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 हं.
तुमच्याकडे जनरली थोडंसं प्रमाण कमी आहे, पण बाकी महाराष्ट्रात असेल किंवा इतर भागामध्ये मुलींना खेळापासून वंचित ठेवलं जातं.
हं. हो. बरोबर.
म्हणजे मुलींनी फक्त घरातच राहायचं, मुलींनी कुठला खेळ खेळायला बाहेर जायचं नाही.
हं.
तिची शाळा तशी असेल, तिचं कॉलेज तसं असेल, तिचं हायस्कूल तसं असेल आणि ती जर तिथे खेळत असेल तर तेवढंच तिच्या जीवनामध्ये खेळ असतो.
बरोबर. हो.
अजूनही म्हणजे मुलींकडे तसं स्पोर्ट स्पिरिट किंवा स्पोर्टमन म्हणून पाहिलं जात नाही.
मनावरती. हं. हां. जात नाही.
काय सांगाल तुम्ही, तुम्हाला अशा कधी अडचणीला फेस करावं लागलं?
हो. मी स्कूलमध्ये होते तेव्हाच शेजारी असतातच की काय करणार आहे खेळून, कशाला घातलंय स्पोर्ट्समध्ये, अभ्यास करू देत, सायन्स घेऊ दे, इंजिनियर होऊ दे, डॉक्टर होऊ दे, असं बऱ्याच जणांचं होतं. इव्हन मी कॉलेजमध्ये असल्यानंतर पण बऱ्याच जणांचं ऐकायला मिळायचं की काय करणार आहे खेळून. मी नॅशनल जरी खेळले तरी लोकं म्हणायचे हां नॅशनल खेळले, कोण विचारतंय नॅशनल खेळल्यानंतर. म्हणजे इथपर्यंत लोक बोलायचे की त्यामागचं स्ट्रगल हे लोकांना नक्कीच माहिती नाही. आणि अजूनही बऱ्याच मुली म्हणजे घरचे असे विचार करतात की मुलगी आहे कुठे जाणार खेळायला वगैरे. पण आता आपण बघतो की ऑलिम्पिकमध्ये बऱ्याच मुलींनीच जास्त मेडल, आता मनू भाकर आपण बघतोयच की 2 मेडल घेतलेले आहेत. तर मला असं वाटतं की खेळ हे सुद्धा करिअर होऊ शकतं. असं नाही की बाकी तुम्ही मेडिकलला गेला, इंजिनिअरिंग केला, हे इथंच तुमचं करिअर होतं. आणि स्पोर्ट्स थ्रू पण तुम्ही फार मोठ्या पदावर जाऊ शकता असं मला वाटतं.
बरोबर.
आणि सपोर्ट हा केलाच पाहिजे असं.
आणि अर्थात समाज काय म्हणतोय यापेक्षा आपलं कुटुंब काय म्हणतंय याच्याकडे फोकस असणं गरजेचं आहे.
हां. खरंय. हो.
या सगळ्या गोष्टींवरून तुम्ही काय, म्हणजे एकंदरीत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप चढ उतार पाहिलेत, तुमच्या आयुष्याचा अनुभव घेऊन तुम्ही महिलांना काय सल्ला द्याल?
हं. माझ्या आयुष्याचा अनुभव घेऊन हा सल्ला देईल की बरेच ड्रॉ म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडत असतात. प्रत्येक परिस्थिती आपल्याला अनुरूप असेल असं नाहीये. तर मला असं वाटतं कुठेही न थांबता पहिलं स्वतःच्या पायावर खंबीर उभं राहिलं पाहिजे, मला मला असं वाटतं. कारण असं नाही झालं पाहिजे की आज आपण शिकतोय आणि कोणाच्या तरी अंडर आणि कोणाच्या तरी घरच्यांच्या म्हणा किंवा लग्न झाल्यानंतर परिस्थिती आपल्या आई-वडिलांसारखी असेलच असं नाहीये. तर मला असं वाटतंय की तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला स्वतःचं काहीतरी अस्तित्व असणं गरजेचं आहे. तिथं कोणी असं नाही बोललं पाहिजे की अरे हां, तू एवढं शिकून शेवटी घरीच राहते, असं नाही पाहिजे. तर काहीतरी बनलं पाहिजे, काहीतरी निश्चितच केलं पाहिजे असं वाटतं.
अगदी बरोबर. स्पोर्ट आपण म्हणायला सोपं असतं, नॅशनल खेळ, इंटरनॅशनल खेळ, हे मेडल मिळालं, तुम्ही सांगितलं 20-22 तुम्हाला मेडल मिळाले, 3-4 तुम्हाला पुरस्कार मिळाले.
हं, हं, हं. मेडल आहेत. हो.
ह्या सगळ्या गोष्टी सहज मिळत नाहीत.
खरंय.
कुठल्या अडचणी असतात?
हो.
आपण वरती सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह बोललो, पण या स्पोर्टमध्ये पण कुठल्या अडचणी असतात आणि तुम्हाला कुठल्या अडचणी आल्या याच्यामध्ये?
स्पोर्ट्समध्ये अडचणी एकतर फॅमिली तुमची थोडी स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, कारण आता आपण बघतो की हल्ली इक्विपमेंट्स आले, ग्राउंड हे ते ह्या गोष्टींसाठी. परत जे सिलेक्शन आपण जिथे जातो, सिलेक्शन कमिटी वगैरे, तिथं असं नाही झालं पाहिजे की अरे हां वशिला लावून की अरे आमचा प्लेअर खेळवा वगैरे, हे नाही झालं पाहिजे. तर तुमच्याकडे ते कॅलिबर पाहिजे की कितीही अगेन्स्ट असतील तर तुमचं तिथं म्हणजे फिक्स जागा फिक्स झाली पाहिजे असं मला वाटतं.
ओके. आता तुम्ही ही जी एक्झाम दिली, तर तुमची मला वाटतं 15-16 जागांसाठी हे एक्झाम होती, त्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन आहे, म्हणजे खूप कमी जागांमध्ये तुमचं सिलेक्शन झालं आहे.
होती. हां. हो. कमी. हां.
कशा पद्धतीने सिलेबस असतो किंवा ही परीक्षा, या परीक्षेचं स्वरूप कसं असतं?
सिलेबस आपला जो राज्यसेवेला GS आहे तेच असतं. हिस्ट्री, जॉग्राफी, इकॉनॉमिक्स, करंट आणि मॅथ्स रिझनिंग हाच सिलेबस आहे. तर इथं तुमचा 5 वर्षाचा अनुभव कन्सिडर केला जातो की तुम्ही टीचिंग फील्डमध्ये 5 वर्ष केली पाहिजेत, म्हणजे फिजिकल टीचर म्हणून किंवा स्पोर्ट्स टीचर म्हणून. तर तो तुमचा अनुभव कन्सिडर केला जातो. त्यानंतर तुमची एक्झाम होते. एक्झाम नंतर मग इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू नंतर मग सिलेक्शन.
ओके, म्हणजे राज्यसेवेचा जसा पॅटर्न आहे तसंच आणि सिलेबस देखील सेम आहे, त्याच्यामुळे नवीन सांगण्याची काही गरज नाही.
हां, सेम सेम सेमच सेमच सेम आहे, गरज नाही. हां.
काय सांगाल तुम्ही जे स्पोर्ट पर्सन आहेत, ज्यांना स्पर्धा परीक्षेकडे यायचं आहे, मुलाखतीच्या शेवटी त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही की कशा पद्धतीने त्यांनी जर एंट्री करायची, स्पोर्ट सांभाळून, स्पोर्ट तुमचा गेम चालू असताना किंवा पूर्ण वेळ देऊन कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
हम्म. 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 हां, अभ्यास आता जर स्पोर्ट्स कोट्यातून होत असेल तर ते वेल अँड गुड आहे. जर माझ्यासारखं आता मी ओपनमधून झाली आहे तर मग अभ्यासाला तुम्ही पूर्ण वेळ दिलाच पाहिजे. अभ्यास करून जर पोस्ट टार्गेट असेल की नाही मला ही पोस्ट काढायची आहे, तर अभ्यासालाच पूर्ण वेळ देऊन इंटरव्ह्यूची प्रिपरेशन करून मग हे केलं पाहिजे.
ओके. हां, तुम्ही जो उल्लेख केला आता की स्पोर्ट कोट्यातून नाही, तुमचं जनरलमधून झाले.
हां. हम्म, हम्म.
हे बऱ्याच जणांचा समज असा असतो की नाही स्पोर्ट कोट्यामधून यांना मिळाले, पण तुमचे कॉम्पिटेटर हे सगळे एक्झाममधले स्पोर्टवालेच होते, म्हणजे तुमच्याकडे रिझर्वेशन हा प्रकार नाही आहे.
स्पोर्ट्स, हां हां. खरंय. नाही. हां.
ओके, ठीक आहे मॅडम. खरं तर तुमचा हा जो प्रवास आहे हा निश्चित म्हणजे आमच्यासाठी देखील प्रेरणादायी असेल, कारण बरेच कॅन्डिडेट असे आहेत की छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करत बसतात आणि आपल्या अपयशाचा खापर त्या गोष्टींवरती फोडतात.
खरंय खरंय.
एक अशा विद्यार्थ्यांना सल्ला का आपण पाहतो की मागे स्वप्नील लोणकर नावाच्या विद्यार्थ्यांनी मार्क्स कमी येतील ह्या भीतीने सुसाईड केली होती.
सुसाईड. हम्म.
असे कित्येक विद्यार्थी आहेत की जे नैराश्यामध्ये आहेत, का तर कुठेतरी अपयश येतं आहे, कुठेतरी घरची परिस्थिती नाही आहे, कुणीतरी बोलतंय किंवा काहीतरी कुठेतरी अपयशाने खचून जातात.
हम्म. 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 हम्म.
काय सांगाल तुम्ही?
मला एवढंच सांगायचं की प्रत्येकाची परिस्थिती, प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या परिस्थितीतून जात असतो. सगळ्यांचीच चांगली असेल असंही नाही आहे. तर कुठेही मागे न पडता किंवा कुठेही न डगमगता चांगलं प्रिपरेशन करून चांगला रिझल्ट येऊ शकतो. फक्त पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. जागा अगदी कमीच निघतात, फॉर्म जास्त येतात, पण तरी पण आपल्याला ह्या कॉम्पिटिशनमध्ये राहायचं म्हटल्यानंतर आपण एकतर पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, अभ्यास त्या मानाने केला पाहिजे आणि सक्सेस हे मिळतंच. प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी होतात, अशक्य असं काहीच नाही आहे. तर एवढं केलं पाहिजे असं वाटतं.
नक्कीच, कारण ते तुमच्याकडे पाहून कळतंयच आज.
<laughs>
निश्चितच मॅडम, तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात आणि तुमचा खरं प्रवास मांडला.
हो.
निश्चित खूप कठीण आणि खूप संघर्षातून आलेला हा प्रवास आहे.
खरं. बरोबर.
निश्चित हा विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन जाईल. आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि आमच्यासोबत चर्चा केली त्याबद्दल आपलं खूप खूप thank you.
धन्यवाद.